आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.
घरातील छताच्या लोखंडी अँगलला शाळेच्या ड्रेसवरील ओढणीच्या सहाय्याने एका अल्पवयीन मुलीने गळफास लावून आत्महत्या केली. सदर घटना कुरुळी, तालुका शिरूर येथे गुरुवार रोजी दुपारच्या सुमारास उघड झाली असून वडील मदन निवृत्ती खिलारे यांनी मांडवगण फराटा दूरक्षेत्र येथे फिर्याद दिली आहे. मांडवगण फराटा पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार कुरुळी येथे राहणाऱ्या मोनिका मदन खिलारे, वय 17, या शाळकरी मुलीने राहत्या घरात ओढणीच्या सहाय्याने लोखंडी अँगलला गळफास लावून आत्महत्या केली. वडील दुपारच्या सुमारास विळा आणण्यासाठी घरी आले असता मुलीने घराचा दरवाजा उघडला नाही. त्यामुळे सदर घटना उघडकीस आली आणि तिला उपचारासाठी शिरूर ग्रामीण रुग्णालयामध्ये नेण्यात आलं, परंतु डॉक्टरांनी उपचारापूर्वीच तिला मयत घोषित केलं. पोलिसांनी सदर घटनेत आकस्मिक मृत्यूची नोंद केली आहे. पुढील तपास पोलीस निरीक्षक ज्योतिराव गुंजवटे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस नाईक अमोल गवळी हे करीत आहेत.
आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.